बाई या तुम्ही या पुढे तुम्ही नाशिक आलात ना या पुढे बसा देवा मला मारो मला दारू पण रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा बाळा खालची करू नकोस अशी फार काळजी करायची नाही तुझा नवरा तुला ठिकाणी भरून देतोय जय धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान करून टाका सगळे घरातले घाल आणि करा बालिकेला सुखे समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरूची कुक केली घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ हो द्या <laughs> छो जंतर मंतर तंतर लक्षात घे अंतर पुढच्या गुरुवारी सगळे गेल्यानंतर हा हे अंगारा वेळ आता राहू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको

देवा माझ लग्न होऊन सात वर्ष झाले अजून मुलगा नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा बालिके तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावे लागते ला घालीन बाबा पण मला निराश करू नका ना नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट आहे जय देव प्राण शक्ती कपूर अजित रंजित परेश लावून अमरीश पुरी करा या बालिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा डिम्पल हंगारा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संगती आणू नको विसरून जाऊ नको वेळ जाऊ नको पारी <laughs> तुझं रूप मला आवडले खूप बस बोलू नको चोप

आणि मी झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या आजाराला खबर <laughs> नकोस आणि मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस ये पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताईत बनवून देतो जय श्री गावस्कर कपिल देवा जय गणे सत्री तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कांबळे सिंग गांगुली बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्या सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ दे सटका उरून टाका खटका आणि करा माझी सुटका बाळा आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंदर घेतील तुला अंदर बोल विस्की आता आणतोस का नंतर बोलू नको काय मी गावठी पीत नाही आग आहे आणि चल जा घाई घाई <laughs> मागा पुढे पाहू नको वेळेला लावू नको चुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला चुकतील नी या बाबा साठी जोरदार टाळ्या यानंतर पुढील जे गीत आहे